नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसानंतर मी व्हिडिओ शूट करत आहे, कारण की तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की मी जॉब जो आहे तो जॉईन केलेला आहे. त्यामुळे थोडंसं सगळं काही मॅनेज करणं किंवा ह्या सगळ्या रुटीनमध्ये यायला थोडा वेळ लागत आहे. पण मी जमेल तसं व्हिडिओ टाकण्याचा नक्की प्रयत्न करत जाईल मैत्रिणींनो. तर हा दिवस आहे भोगी ज्या दिवशी होती त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. आणि भोगीच्या दिवशी ऑफकोर्स आपण जेवढे पण मराठी फॅमिली आहे त्यांच्या घरामध्ये ज्वारीची भाकरी मस्त तीळ लावून आणि त्यानंतर मिक्स भाजी अशी केली जाते. तर मी सुद्धा आज सकाळी सकाळी मस्त ज्वारीच्या भाकरींना तीळ लावून ज्वारीच्या भाकऱ्या केलेल्या आहेत. त्यानंतर मिक्स भाजीसुद्धा करणार आहे आणि नाश्त्याला केलेले आहेत पोहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून अंदाजा आलाच असेल की मी पहिल्यांदा माझ्या बाळाला सोडून जात आहे ट्रेनिंगसाठी. ऑफिसवरनंच जे काही नवीन जॉईनर्स आहेत, म्हणजे ज्यांनी नवीन जॉब जॉईन केलेला आहे त्या सगळ्या जणींसाठी ट्रेनिंग आहे. आणि लकीली हे ट्रेनिंग जे आहे ना ते मुंबईमध्येच आहे, कारण की आमच्या ज्या सिनियर्स मॅडम वगैरे आहेत तर त्यांनी सांगितले आहे की ही ट्रेनिंग तुम्ही जॉईन करा, कारण की पुढची ट्रेनिंग जर तुम्ही ही ट्रेनिंग नाही जॉईन केली ना तर पुढची ट्रेनिंग कदाचित आउट ऑफ मुंबई वगैरे असू शकते, म्हणजे लांब असू शकते. त्यापेक्षा तुमच्या जवळच आहे, घराच्या जवळ, त्यामुळे जॉईन करून घ्या. तर म्हटलं ठीक आहे. <laughs> पण माझ्या सुरुवातीला माझा म्हणजे हेच होतं की नको नको, बाळाला सोडून मी कशी जाऊ, कारण की माझं बाळ जन्मल्यापासून मी त्याला अजूनपर्यंत एकही रात्र माझ्यापासून लांब ठेवलं नव्हतं. पण माझ्या दोन्ही घरच्यांचं म्हणणं होतं की त्याला थोडंसं तू लांब ठेवण्याची पण सवय असू दे, कारण की आईला जितकं मुलं चिटकून असतात ना तितकं म्हणजे पुढे जाऊन आपल्यालासुद्धा त्रास होतो आणि आपल्या बाळांनासुद्धा त्रास होऊ शकतो. कारण की पुढे काहीही इमर्जन्सी असेल किंवा काही असेल तर आपल्याला थोडंसं त्यांच्यापासून लांब जाण्याची वेळ येऊ शकते किंवा अजूनही गोष्टी असतात, तर त्यांना इंडिपेंडेंट होण्यासाठी आपण थोडंसं स्वतःला बोलतात ना इमोशनली स्ट्रॉंग करणंसुद्धा खूप गरजेचं असतं. त्यामुळे मी <laughs> निघाली होती अगदी मन धीट करून माझं, आणि घरातलेसुद्धा म्हणाले की बिनधास्त जा, आम्ही बाळाला बघू, आणि त्याची शाळासुद्धा सुरू होती. आणि हे बघू शकता तुम्ही, हे आहे आमचं ट्रेनिंग सेंटर. इतकं सुंदर आहे ना हे, अगदी म्हणजे मुंबईमध्येच आहे. आता ही जागा कुठे आहे हे मी तुम्हाला नाही सांगू शकत प्रायव्हसीमुळे, पण खूप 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 सुंदर आहे. आणि इतकं म्हणजे पूर्ण जे सेंटर आहे ना, ट्रेनिंग सेंटरच्या बाजूला आतमध्ये इतकी झाडं झुडपं लावलेली आहेत ना, तर इकडे आता मी जात आहे ना, तर हे आहे हेलिपॅड. म्हणजे आपले जे मोठे मोठे CM म्हणजे मुख्यमंत्री असतील किंवा कोणी नावाजलेले व्यक्ती असतील ना, तर त्यांना येण्यासाठी इकडे हेलिकॉप्टर त्यांचे इथे उभं राहतं. तर ह्याला हेलिपॅड असं त्यांनी नाव दिलेलं आहे. तो खूप मोठा स्पेस आहे इकडे. आणि आमची ट्रेनिंग कशी आउटडोअर पण असायची आणि इनडोअर पण असायची. तर आउटडोअरसाठी आम्ही इकडे यायचो. बघू शकता किती मोठा स्पेस आहे. एक मस्त मोठा हेलिकॉप्टर इकडे उभा राहतो. आणि आम्ही सगळ्याजणी वाट बघत होतो की आम्ही असताना ॲटलिस्ट एक तरी हेलिकॉप्टर येऊ दे इकडे, आम्हालासुद्धा हेलिकॉप्टर बघायला भेटेल. पण ते नाही झालं शक्य. <laughs> पण काही नाही हरकत. इतकं सुंदर निसर्गरम्य हे वातावरण बघूनच खूप छान वाटायचं अगदी सकाळ सकाळ. आणि ट्रेनिंगमध्ये कसं आम्ही मोस्ट ऑफ सगळ्या मुलीच होतो, लेडीजच होतो. आणि 4-5 जणी ज्या आहेत त्या माझ्यासारख्याच मॅरिड होत्या, त्यांनासुद्धा लहान लहान बेबीज होते, काहींचे मोठे बेबीज होते. तर मला असं बरं वाटलं की चला माझ्यासारखं अजून कोणीतरी इथे मदरसुद्धा आहेत. तर ते लोकंसुद्धा त्यांचे एक्सपिरियन्स मला सांगायचे आणि त्यासुद्धा म्हणायच्या की बाळांना थोडंसं आपण स्पेस देणं गरजेचं आहे, त्यांच्या ग्रोथसाठी, त्यांच्या वाढीसाठी ते चांगलं आहे. कारण की आपण जर त्यांना अगदीच चिटकून ठेवलं ना जवळ, तर ते इंडिपेंडंट कधी होणार. त्यामुळे आतापासूनच थोडीशी सवय त्यांना असणं खूप गरजेचं आहे. आणि माझ्यासोबतच्या ज्या ज्या होत्या ना लेडीज, तर त्या खूप सुरुवातीपासून त्यांच्या बाळांना म्हणजे अगदी इंडिपेंडंट करत आलेल्या आहेत. म्हणजे एक दिवस 2 दिवस त्यांना माहेरी वगैरे सोडणं किंवा कुठेतरी लांब जाणं असं त्यांनी सवय लावलेली आहे. त्यामुळे त्यांना इतकं काही वाटत नव्हतं. पण मी पहिल्यांदाच माझ्या बाळाला सोडलं होतं, त्यामुळे 2 दिवस तर अगदीच रडापडीतच गेले होते माझे. तर त्यानंतर मग घरचेसुद्धा म्हणाले की टेन्शन घेऊ नको, व्हिडिओ कॉलसुद्धा सतत असायचा. मग हळूहळू मलासुद्धा थोडीशी ती सवय व्हायला लागली. पण सुरुवातीचे 2 दिवस खरंच खूप म्हणजे खूप बोलतात ना एकदम विचार करण्यात आणि रडण्यातच माझे गेले होते. तर बघू शकता इतका सुंदर परिसर आहे ना. मी सुरुवातीला काहीच शूट नाही केलं. हे जे सगळं शूट तुम्ही बघत आहात ना, हे शेवटच्या दिवशीचं आहे. म्हणजे आम्ही ज्या दिवशी निघणार होतो ना त्या दिवशीचं हे सगळं शूट मी करून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये कुठेही म्हणजे आम्ही युनिफॉर्म वगैरे घालून असायचो आम्ही. आणि प्रायव्हसीमुळे मी कोणालाही इकडे युनिफॉर्ममध्ये नाही दाखवलं. इनफॅक्ट मी सुद्धा स्वतः नाही या व्हिडिओमध्ये जास्त करून. पण हा जो पूर्ण सराउंडिंग एरिया जो आहे ना तो मी शूट केला, कारण की इतकं सुंदर आहे ना हे ट्रेनिंग सेंटर आणि खूप म्हणजे खूप मोठंसुद्धा आहे. आणि आमची राहण्याची सोयसुद्धा इतकी उत्तम होती ना, पुढे मी तुम्हाला दाखवेलच. म्हणजे आमची राहण्याची रूम्स वगैरे असतील, आमचं ट्रेनिंग हॉल असेल, इथे ग्रंथालयसुद्धा आहे खूप मोठं. बऱ्याचशा गोष्टींच्या इथे ट्रेनिंग्स होत राहतात. आणि आमची ट्रेनिंग चालू असताना अजून 3 ट्रेनिंग वेगवेगळ्या हॉल सेंटरमध्ये सुरू होते आमच्यासोबतच.
आणि खूप वर्षानंतर इतक्या सुंदर, प्रशस्त आणि निसर्गरम्य ठिकाणी मी गेली होती. आणि माझ्या मनात सारखा विचार येत होता की मी माझ्या घरच्यांनासुद्धा इकडे घेऊन येऊ, माझ्या सासरच्यांना, माहेरच्यांना, बाळाला स्पेशली. कारण की इकडचं वातावरण इतकं पॉझिटिव्ह होतं ना, कारण की प्रत्येक ठिकाणी इतकी झाडं होती ना आणि ह्या झाडांमुळेच इतकं सुंदर वाटायचं ना. झाडांजवळ आपण गेलो ना, अगदी एक पॉझिटिव्हिटी यायची आणि खूप फ्रेशसुद्धा वाटायचं आणि वातावरणसुद्धा खूप थंड होतं. आणि आमची खाण्याची सोयसुद्धा खरंच खूप छान होती. अगदी लाईट जेवण असायचं, पण खरंच खूप छान असायचं. आणि शेवटच्या दिवशी बघू शकता इकडे आम्हाला आलू पराठा, दही, चहा, कॉफी तर रोज असायचीच, पण आज नाश्त्याला आलू पराठा आणि दही होती. दररोज वेगवेगळं असतं, म्हणजे इडली, त्याचबरोबर सँडविच, डोसा असं वेगवेगळं होतं. शेवटच्या दिवशी त्यांनी आम्हाला हे दिलं होतं. तर डायनिंग हॉल पण तुम्ही बघितला आणि इकडे जिकडे आमचे रूम्स आहेत ना, तिकडे ही बैठक व्यवस्थासुद्धा होती. साईडला एक इस्त्री पण दिसत असेल, तर आमची कपडे जे असतील तर ते सुद्धा आपण आयरन करू शकत होतो. तर ह्या माझ्या काही मैत्रिणी आहेत, त्या आपापल्या रूम्समध्ये आता जात आहेत बॅग बाहेर काढण्यासाठी, कारण की आता आमचं चेकआउट होणार होतं आणि सगळ्याजणी आपापल्या घरी जाण्यासाठी खूप एक्सायटेड होतो आम्ही. स्पेशली आम्ही मॅरिड वर्किंग वुमन ज्या आहेत त्या आपल्या बाळांना भेटण्यासाठी. तर इकडे मी तुम्हाला आता आमच्या रूम्स दाखवते. तर आमच्या ज्या राहण्याच्या रूम्स होत्या ना, तर त्यासुद्धा खूप छान होत्या. आणि ही माझी नवीन मैत्रीण झालेली आहे आणि ही चंद्रपूरवरून आली होती स्पेशली ट्रेनिंगसाठी. तर खूप छान वाटलं, कारण की मी जेव्हा फेलोशिपला होती ना, तर त्या ठिकाणीच मी काही दिवस होती फेलोशिपसाठी, मुख्यमंत्री ग्रामीण विकास फेलोशिपमध्ये. तर मला तिकडच्या आठवणी मी सगळ्या तिच्यासोबत शेअर केल्या की फेलोशिपमध्ये आम्ही कशा पद्धतीने ग्रामविकासाची कामं वगैरे केली, तर ते सगळं तिच्यासोबत मी शेअर करत होती. तर रूम तुम्ही बघितलं, टीव्हीसुद्धा होती, एसीसुद्धा होती, पण थंडीमुळे AC वगैरे आम्ही काय लावलीच नाही आणि TV बघायला कोणालाच वेळ नव्हता, कारण की आमची ट्रेनिंग जी आहे ना सकाळी 7:30ला सुरू व्हायची, ती संध्याकाळी 7:30पर्यंत सुरू असायची. मध्ये फक्त चहाला किंवा जेवणाला ब्रेक असायचा, तेवढंच काही ते, आणि काहीच वेळ भेटत नव्हता. इतकं हेक्टिक होतं ना, घरच्यांना बोलण्यासाठी सुद्धा वेळ नसायचा. लंच ब्रेकमध्ये जेवढा वेळ भेटायचा ना तेवढं 5-10 मिनटं व्हिडिओ कॉल करून बाळासोबत मी बोलून घ्यायची. आणि रूम्स तर तुम्ही बघितल्यातच, खूप छान होत्या. बाहेर कपडे सुकवण्यासाठी सुद्धा गॅलरी होती, कपडे सुकवण्याचं स्टँड होतं, म्हणजे सगळ्या सुखसोयींनी असं समृद्ध हे प्रशस्त असं ट्रेनिंग सेंटर होतं आमचं. आणि इकडे तुम्ही बघू शकता, हे आहे आमचं ट्रेनिंग हॉल. तर इकडेच आमची पूर्ण ट्रेनिंग जी आहे ती झालेली होती आणि खूप मोठं आहे हे सुद्धा. आणि फुल AC इकडे कसं इकडे सेंट्रल AC असल्यामुळे इकडे AC जे आहे ते पूर्ण ऑनच ठेवतात ते लोकं.
आणि बाहेरचा एरिया तुम्ही बघू शकता. इकडे चहा कॉफी असायची आम्हाला 2 ते 3 वेळा. सकाळी 8:30 वाजता, त्यानंतर 11:30 वाजतासुद्धा एकदा चहा कॉफी असायची. त्यानंतर संध्याकाळी 3:30-4 वाजता नाश्ता असायचा, चहा कॉफीसुद्धा असायची. तर हा बाहेरचा मोठा असा हॉल आहे आणि बघू शकता खूप सुंदर आहे आणि खूप अगदी पारंपरिक लुकसुद्धा दिलेला आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, इकडे झाडं झुडपं खूप आहेत, तर अगदी पावला पावलांवरती आम्हाला छान छान वेगवेगळी फुलांची वगैरे झाडं दिसायची आणि खरंच सगळ्यांचं मन अगदी प्रसन्न व्हायचं इकडे. तर आज शेवटच्या दिवशी संध्याकाळची म्हणजे चहा कॉफी तर होतीच, त्याचबरोबर आज आम्हाला जेवणामध्ये सुद्धा गोडाचा पदार्थ त्यांनी दिला होता, जिलेबी. जिलेबी मला नाही आवडत, पण इकडे त्यांनी कसं खूप छान फ्रेश अशी जिलेबी केली होती आणि मी पहिल्यांदा खाल्ली आणि मला खरंच खूप आवडली होती. तर दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता हे सगळं करून आम्ही निघालो, चेकआउट केलं. आणि खरंच हे जे ट्रेनिंगचे दिवस आहेत ना ते खरंच खूप छान होते. नवीन मैत्रिणी मला भेटल्या आणि चंद्रपूरच्या ज्या काही माझ्या फेलोशिपच्या आठवणी आहेत त्यासुद्धा मला शेअर करता आल्या नवीन मैत्रिणींसोबत. तर आता मी निघाली आहे माझ्या घरी आणि खूप आम्ही एक्सायटेड होतो घरी जाण्यासाठी, कारण की आता फायनली <laughs> खूप दिवसानंतर म्हणजे ट्रेनिंगनंतर मी आता बाळाला भेटणार आहे, त्यामुळे मी खूप खूप आनंदी होती. आणि बघू शकता इकडची आजूबाजूची घरं आणि परिसरसुद्धा इतका सुंदर आणि निसर्गरम्य होता ना, खूप झाडं होती आणि झाडांमुळे आपोआपच एक पॉझिटिव्ह एनर्जी सगळ्या वातावरणामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये येतेच, हो की नाही? तर तुम्ही इकडे बघू शकता प्रत्येक घराच्या चारही बाजूंनी इकडे झाडं वगैरे लावलेली होती, तर खूप छान वाटत होतं. तर फायनली मी आता घरीसुद्धा आलेली आहे आणि जेव्हा मी घरी आली ना तेव्हा बाळाचे रिॲक्शन आहेत ना ते बघण्यासारखे होते. अगदी त्यालासुद्धा खूप सरप्राईज भेटले की आई आलेली आहे अचानक. तर खरंच खूप छान <laughs> वाटलं मला बाळाला भेटून. आणि मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा असा एक्सपिरियन्स केलेला आहे का? तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. भेटूया आपण अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया लवकरच. बाय.